नामांतर कशासाठी? न्यायासाठी, समतेसाठी. जय भीम. चौदा जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन. परंतु या ऐतिहासिक दिवसासाठी आंबेडकरी जनतेला सतरा वर्षांचा संघर्ष करावा लागला. दबले पिचल्यांसाठी सर्वात महत्त्वाचे साधन आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणूनच एकोणीसशे पन्नास साली त्यांनी औरंगाबादमध्ये मिलिंद महाविद्यालयाची स्थापना. त्यांच्या स्वप्नातूनच एकोणीसशे अठ्ठावन्न साली मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणीसशे ब्याऐंशी साली मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मिळाले. त्यासाठी आंदोलन पेटले होते. अनेकांना तुरुंगात डांबले गेले आणि दलित वस्त्यांवर हल्ले झाले. या संघर्षात कित्येक निष्पाप जीवांनी प्राण गमावले. गौतम वाघमारे, जनार्दन मवाळे, सुहासिनी बनसोड, पोचीराम कांबळे आणि अनेक वीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. तेवीस एप्रिल एकोणीसशे ब्याऐंशी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावासाठी विलास ढाणे या तरुणाने एक चिठ्ठी लिहून रेल्वेखाली स्वतःला झोकून दिले. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराला उशीर होत असल्याने त्यांनी हा निर्णय. आजच्या तरुणांनी हे विसरू नये की शहीद विलास ढाणेसारखे हजारो दलितेतर युवकही ह्या लढाईचा महत्त्वाचा भाग होते. चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी सतरा वर्षांच्या संघर्षानंतर मराठवाडा विद्यापीठाला अधिकृतपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव मिळाले. हा लढा फक्त नामांतरासाठी नव्हता, तर तो सामाजिक समतेचा प्रतीक होता. नामांतर आंदोलनामध्ये बळी गेलेल्या सर्वांना विनम्र अभिवादन.